महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तिदासु अवधारी। संसारी हे आशा कशाची नसावी, संसारी ही आशा कशाची नसावी, सायुजता पहावे मोक्ष डोळा, सायुजता पहावे मोक्ष डोळा, संसारीच्या सुखा गोवू नये मन, संसारीच्या सुखा गोवू नये मन, तरी तुटे बंधन या जीवाचे, तरी तुटे बंधन या जीवा, संसारीच्या सुखा गोवू नये मन, संसारीच्या सुखा गोवू नये मन, सर्वही कंटाळा संसाराचा, सर्वही कंटाळा संसाराचा, तरी सखा भेटला या जीवाचा, तरी सखा भेटला सद्गुरुनाथ, तरी सखा भेटला सद्गुरुनाथ, तरी सखा भेटला सद्गुरुनाथ, संसारीच्या सुखा गोवू नये मन, संसारीच्या सुखा गोवू नये मन, तरी तुटे बंधन या जीवा, तरी तुटे बंधन या जीवाचे। संसारीच्या सुखा होऊ नये मन, संसारीच्या सुखा होऊ नये मन, संसारीच्या सुखा होऊ नये मन। गणेशनाथ म्हणे जाणूनी विदेही, गणेशनाथ म्हणे जाणूनी विदेही, देवाविन काही पाहू नये, देवाविन काही पाहू नये। संसारीच्या सुखा होऊ नये मन, संसारीच्या सुखा होऊ नये मन, तरी तुटे बंधन या जीवांचे, तरी तुटे बंधन या जीवाचे। संसारीच्या सुखा होऊ नये मन, संसारीच्या सुखा होऊ नये मन, संसारीच्या सुखा होऊ नये मन। श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दास अवधारी जा। संसारी हे आशा कशाची नसावी, सायुज्यता पहावी मोक्ष डोळा।
श्री सद्गुरुनाथ गणेशनाथ महाराज यांच्या चरणी प्रथम नमस्कार करून प्रार्थना करून गणेशनाथांच्या या अभंगाचं विवेचन करत असताना गणेशनाथांनी जी संसारिकासाठी जे उपदेश केला तो उपदेश या अभंगातून गणेशनाथांनी सर्व संसारिकांना केलेला आहे की संसाराच्या सुखामध्ये आपण गोवून जातो, अडकून जातो. सुख सुख समजून आपण संसार करतो, परंतु संसारामध्ये सुख कधीच प्राप्त होऊ शकत नाही. आणि ही आशा आहे, संसाराची आशा आहे आणि आशेमधून आपण सुखाची आशा पाहतो. सुख आज मिळेल मग मिळेल असं म्हणता म्हणता आयुष्य कडेला येतं, परंतु सुख प्राप्त होऊ शकत नाही. सुख हे कसं आहे, तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेले, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण माने संतांचे वचन. कसं आहे, सुख हे फक्त जवा पाड, खूप छोटं सुख आहे. आपण दुःखाचे डोंगर पार करावे लागतात तेव्हा कुठेतरी सुखाची कुठेतरी झुळूक आपल्याला पोहोचू शकते. म्हणून सुख एवढं सहजासहजी प्राप्त होत नाही. आणि मग हे सुख प्राप्त करण्याकरता अख्खं आयुष्य आपण सुखाच्या पाठीमागे लागून दौडतो, भागतो, भरपूर प्रयत्न करतो, पण सुख कधीच प्राप्त होत नाही. सुख वेगळा, आनंद वेगळा. माणसाला सुख म्हणजे की भौतिक सुख, भौतिक जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी आलिशान असाव्या वाटतात, सर्व व्यवस्था असावी वाटते. सर्व व्यवस्था असल्यानंतर आणि मग आपल्याला त्यातून सुख प्राप्त होतं, अशी एक आपली चुकीची कल्पना संसारिकाची असते. आणि खरं सुख कशात आहे तर हे परमार्थामध्ये सुख आहे. माऊली म्हणतात की तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. कारण माऊलींचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आपण सुख सुख म्हणून जीवन घालवतो, पण सुख प्राप्त होत नाही. सुख प्राप्त करण्याकरता तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईल. आपल्याला सुख प्राप्त करून घ्यायचं आहे तर त्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला अवधान म्हणजे थोडक्यात एकाग्रता, एक चिंतन असायला पाहिजे, नामाचं एकाग्रता त्यात असायला पाहिजे. जर एकाग्रता असेल तरच आपल्याला त्याच्यातून सुख प्राप्त होतं. कसं आहे की सुख आज मिळेल मग मिळेल अशा भावनेतून आपलं जीवन जगत असतो. जसं एखादा हरिण मृगजळाच्या पाठीशी लागतं की आता माझी तहान भागेल, मग माझी तहान भागेल, असं म्हणता म्हणता तो एवढा धावतो एवढा धावतो की ते धावून धावून शेवटी ऊर फुटून मरतं, परंतु त्याला पाणी भेटत नाही. जसं मृगजळासारखं मृगजळाच्या पाठीमागे लावून हरिण धावतं, तसं आपलं सुद्धा सर्वसामान्य जीवाचं भागणं हे मृगजळाच्या पाठीमागं लागल्यासारखं आहे. आणि मृगजळालाच आपण सुख समजतो. जसं हरिणीला मृगजळ कधी भेटत नाही, तसं सर्वसामान्य या संसारिकाला कधीही सुख भेटू शकत नाही. म्हणून गणेशनाथजी सांगतात की संसार हे आशा कशाची नसावी, कारण संसारामधून आपण सुखाची आशा करूच नये आणि आशाही बाळगू नये, कशाचीच ही आशा आपण करू नये, असं गणेशनाथ या अभंगाच्या पहिल्या चरणातून सांगतात. सायुज्यता पाहावी मोक्ष डोळा, कारण आपण सायुज्यतेकडं आपण मोक्ष कसा प्राप्त होईल, सायु सायुज्यता भक्ती आपल्याला कशी प्राप्त होईल याकरिता आपण तो प्रयत्न करावा. आपण सुखासाठी प्रयत्न करू नये. सुख किती आपण प्रयत्न केल्यानंतर सुख प्राप्त होऊ शकतं याचा कधीच आपल्याला मेळ लागू शकणार नाही. सुख हे कधीच आपल्याला मिळू शकणार नाही. सुख आणि आनंद, मगाशी बोलताना सुख आणि आनंद याच्यातला खूप मोठा फरक आहे. सुख म्हणजे जे आपल्या शरीराला लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्याची पूर्तता झाली की आपल्याला सुख वाटतं, पण ते सुख कधीच प्राप्त होऊ शकत नाही. सुख म्हणजे एखाद्या चांगल्या आसनावरती तुम्हाला बसायला झोपायला जागा व्यवस्था केली म्हणजे तुम्हाला सुख प्राप्त झालं असं म्हणता येणार नाही. तुम्हाला पंचपक्वानाचं अन्न खायला दिलं म्हणून तुमच्या पोटाची तृप्ती झाली म्हणून तुम्हाला सुख प्राप्त होईल असंही म्हणता येणार नाही. सुख आणि आनंद याच्यातला खूप मोठा फरक आहे. आनंद हा परमार्थाने भेटतो, सुख हे भौतिक आपल्या सोयीनुसार भेटतं पण ते क्षणिक असतं. सुख म्हणूनच म्हणतात की तुका सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण माने संतांचे वचन. म्हणजे आपल्याला सुख हे आयुष्यभर कधी पूर्ण होऊ शकत नाही, भेटतही नाही. म्हणून संसारीच्या सुखा गोवू नये मन. म्हणून आपण ह्या संसारीच्या सुखामध्ये सुख घेण्याकरता कधीच आपलं मन त्याच्यामध्ये गुंतू नका. कारण जर त्या सुखाच्या आशेने जर आपलं मन संसारात गुंतून राहिलं तर आपण परमार्थापासून दूर जाऊ शकतो. आपलं परमा परमात्माकडे मन लागणार नाही, लक्ष लागणार नाही. जसं माऊलींनी सांगितले की तरी अवधान एकले दिजे, कारण आपण लक्षपूर्वक जर आपण परमार्थ केला तरच त्यातून आपल्याला देवाची प्राप्ती होते आणि दर्शन होतं. जर आपण लक्षपूर्वक परमार्थ नाही केला तर त्याच्यातून आपल्याला देवाचीही प्राप्ती होणार नाही, समाधानही लागणार नाही, आनंदही भेटणार नाही आणि सुखही भेटणार नाही. म्हणून मग गणेशनाथ सांगतात की संसारीच्या सुखा गोवू नये मन, तरी तुटे बंधन या जीवाचे. कारण तुम्ही जर संसाराच्या सुखात जर अडकून पडलात, तुमचं मन लावून बसलात, तर मग मात्र तुम्ही देवाच्या भक्तीपासून दूर जाऊ शकता. देवाची भक्ती होणार नाही, देवाचं दर्शन होणार नाही. आणि मग हे जे तुमच्या जर याच्यापासून तुम्ही जर वेगळं राहिलो, जर तुम्ही सुख नाही, सुखाकडे लक्ष नाही दिलं, सुखाच्या अपेक्षेने नाही जर आपण जीवन जगलो आणि फक्त परमार्थ परमार्थामध्ये आपण जीवन व्यतीत केलं किंवा आपल्या परमात्म्याचं दर्शन व्हावं, परमात्म्याचं चिंतन व्हावं याकरिता जर आपल्या जीवनाचा आपण सहभाग जर त्यात आपण घेतला तर मग मात्र आपल्या ह्या जीवापासून बंधनातून आपण मुक्त होतो आणि आपलं त्या बंधनातून मुक्त झाल्यानंतर आपण देवाच्या जवळ आपण जाऊ शकतो, देवाचं आपल्याला दर्शन होऊ शकतं आणि ते एकाग्रतेतून देवप्राप्ती करू शकतो आणि त्यातून आपल्याला आनंद भेटतो. पुढे तिसऱ्या चरणामधून गणेशनाथ म्हणतात, सर्वही कंटाळा संसाराचा आला. की आपण म्हणतो बाबा की आयुष्यभर संसार केला, ह्या संसाराचा कंटाळा आला, बास झालं, किती करायचं, कुणासाठी करायचं, आपण सहज म्हणतो. पण आपण कंटाळा येतो, फक्त आणतो, परत तेवढ्याच स्पीडने पुन्हा आपण ते कंटाळा घालवतो, पुन्हा संसारामध्ये सुख शोधण्याचा प्राप्त करतो. म्हणून कितीही सुख शोधत शोधत असताना कितीही प्रयत्न केला तरी एवढा संसार करतो, एवढा संसार करतो की त्या संसाराचा कंटाळा येतो, त्या आपल्याला संसार नकोस वाटतो. म्हणून माऊली सुद्धा म्हणतात की अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तेही लोके, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पुलिया, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, क्षेमा मी देईन पांडुरंग, बाप रखमा देवरू विठ्ठलाची भेटी, आपुल्या संसार करून. म्हणजे माऊली सुद्धा सांगतात कोणता संसार करेन, पंढरपूरला जाईन, विठोबाचं दर्शन घेईन, विठोबाचं नामचिंतन करेन, त्या परमात्म्याशी एकरूप होईन आणि त्याच्याशीच एकरूप होऊन मी माझं जीवन अर्पण करेन. आणि तो जीवन अर्पण करून त्याच्याशी एकरूप होऊन जे भक्ती करतो तो खरा संसार माऊली सांगतात. अवघाची संसार सुखाचा करेन, हा संसार सुखाचा करेन असं माऊली सांगतात. तसं गणेशनाथ म्हणतात की सर्वही कंटाळा आला, कंटाळा आला संसाराचा, तरी सखा भेटला सद्गुरुनाथ. म्हणजे आपल्याला कंटाळा आला म्हणतो परंतु संसार सोडत नाहीत. आणि मग जर हा संसार सोडला तर मात्र आपल्याला सखा भेटल्याशिवाय राहत नाही, पांडुरंग भेटल्याशिवाय राहत नाही आणि ह्या सद्गुरुनाथाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे सद्गुरु प्राप्त सद्गुरूची कृपा करून घ्यायची असेल, आपल्याला परमात्म्याशी एकरूप व्हायचं असेल, त्याच्याशी त्याचं दर्शन घ्यायचं असेल, त्याच्यात विलीन व्हायचं असेल तर मग मात्र संसाराचा कंटाळा आला पाहिजे, संसाराचा कंटाळा आला पाहिजे. आणि आध्यात्मिक ओढ, पारमार्थिक ओढ ही एका आपल्या सख्याला भेटण्याच्या आर्थिकतेने आपण त्याकडे धावलं पाहिजे. पंढर पंढरपूरला आपण सतत पंढरपूरची आठवण आली पाहिजे, आमच्या पांडुरंगाची आठवण आली पाहिजे. मग तरी सखा भेटला सद्गुरुनाथ. केव्हा संसाराचा कंटाळा आल्यानंतर आपल्याला सद्गुरुनाथाचं दर्शन होऊ शकतं. शेवटच्या चरणामध्ये गणेशनाथ म्हणे म्हणतात की गणेशनाथ म्हणे जाणून विदेही देवाविन काही पाहू नये. कसं आहे की आपण असा परमार्थ केला पाहिजे की माऊली सांगतात तरी अवधान एकेल दिजे मग सर्व सुखाशी पात्र हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका. म्हणजे एक एकविध होऊन एक विधून होऊन भक्ती केली, एकाग्रतेने जर भक्ती केली, मग अशी भक्ती की आपलं स्वतःच्या शरीरावरती देहभान आपण हरपवलं पाहिजे. आपला कुठल्या ह्या देहभान हरपून आपण जर भक्ती केली, स्वतःची विधेयी अवस्था झाली, आपण आपलं शरीर कुणी चिमटा जरी घेतला तर त्याची जाणीव झाली न पाहिजे, एवढी एकाग्रता आपल्या त्या नामस्मरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि मग अशी एकाग्रता निर्माण झाली, आपण विधेयी शरीर झालं की विधेयी शरीर झालं म्हणजे आपण स्वतःलाच विसरून गेलो. देवा माझे मन लागो तुझे पायी, संसार वेसुनी पडून येती, की माझे मन तुझ्या चरणाशी लागावं देवा, तुझ्याशिवाय मला दुसरं काही नको आहे, मी तुझा आहे तू माझा आहेस, एवढीच भावना आपल्या मनाची झाली पाहिजे. आणि स्वतःच्या शरीराला विधेयी अवस्थेमध्ये निर्माण करून घेऊन जर त्याच्याशी एकरूपतेने जर आपण परमार्थ केला तर मग मात्र आपल्याला देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही, सद्गुरुनाथाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. मग देवाविना काही पाहू नये. जर आपल्याला असं वाटत असेल की जर आपली विधेयी अवस्था आपल्या शरीराची जर झाली तर आपल्याला देवाशिवाय काहीच दिसत नाही, आपणच आपल्यात नसतो, आपणच आपल्यात विसरून गेलेलो असतो. जेव्हा आपण स्वतःला विसरू, स्वतःच्या मनाला विसरू, स्वतःच्या शरीराला विसरू, आपलं शरीर विसरलं पाहिजे आणि मन मात्र परमात्म्याच्या चरणी लागलं पाहिजे. आणि अशी कृपा जर आपल्या सद्गुरुनाथाची झाली तर मग मात्र आपल्याला काही आठवत नाही, आपले स्वतःचं जीवन सुद्धा काही वाटत नाही, स्वतःचं शरीर काही वाटत नाही. मग अशा विधेयी अवस्थेमध्ये जर तुम्ही गेलात मग त्यावेळेला मात्र तुम्हाला देवाशिवाय काही दिसत नाही. म्हणून गणेशनाथ म्हणतात की गणेशनाथ म्हणे जाणून विदेही देवाविन काही पाहू नये, ही देवाविन काही दिसतच नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही परमार्थ केला, त्याच्याशी एकरूपतेने जर एक चिंतन केलं तुम्ही आणि मनापासून जर परमार्थ केला, विधेयी अवस्था तुमची प्राप्त झाली तर तुम्ही स्वतःमध्ये राहत नसून तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन त्याच्यातच विलीन होतो. अशा पद्धतीने जर आपण परमार्थ केला तर नक्कीच तुम्ही संसारापासून सुद्धा बाजूला जातो. जर शरीरच विधेयी अवस्था निर्माण करत असेल तर अशा वेळेला संसार तुमचा आपोआपच बाजूला जातो. आणि संसाराच्या बाजूला गेलो की आपण मग संसाराच्या अंगाने पडावे व्यसनी. म्हणजे कसं आहे, आपण संसाराच्या व्यसनामध्ये अडकून पडतो, त्या व्यसनामध्ये अडकून पडल्यामुळे आपल्याला हे परमार्थ दिसत नाही, आठवत नाही, परमात्म्याची आठवण येत नाही, नामस्मरण होत नाही. अशा वेळेला आपण संसारापासून दूर गेलं पाहिजे. संसारापासून तो दूर जाऊनच आपलं शरीर सुद्धा विधेय अवस्थेमध्ये नामस्मरण ह्या शरीराने केलं पाहिजे. जर विधेय अवस्थेमधून जर नामस्मरण केलं तर मग मात्र आपण देव आणि आप, देव आणि संत जसे वेगळे नाहीत तसं आपण सुद्धा संत व्हायला काय वेळ लागत नाही. पण संत होण्याकरता तेवढी आपली पात्रता पाहिजे, आपण तेवढं एकाग्रतेने हे परमार्थ केला पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे. समाजामध्ये आपल्याला सग समदृष्टी समान वेळ लागायला पाहिजे. कसं आहे, हे सगळं जग आपल्याला समान दिसलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा दुजाभाव नसला पाहिजे. जसं तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. जसं विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद धर्म अमंगळ. कारण कुठलाही अभेद म्हणजे भेद आपल्याकडे नसायला पाहिजे की हा गोर गरीब आणि श्रीमंत याच्यातला कुठलाही भेद नसायला पाहिजे, कुठल्याही वर्णनाचा आपल्याला वर्णाचा भेद नसायला पाहिजे, लहान थोर असा भेद नसायला पाहिजे, गुरु आणि शिष्य असंही नसायला पाहिजे. म्हणजे सर्व समान दृष्टी असलेला समान दृष्टी तुझ्या लागायला पाहिजे. कसं आहे, ज्याची समान दृष्टी आहे आणि ज्याला जग समान दिसतं आणि ज्यांची समाजावरती समान दृष्टी आहे अशाच्या आम्ही पायी लागतो असं तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात. आणि म्हणून गणेशनाथ म्हणतात की बाबा संसारी हे आशा कशाची नसावी, सायुज्यता पहा पहावी मोक्ष डोळा, संसारीच्या सुखा गोवू नये मन, तरी तुटे बंधन या जीवाचे, सर्व ही कंटाळा संसाराचा आला, तरी सखा भेटला सद्गुरुनाथ, गणेशनाथ म्हणे जाणून विदेही, दे देवाविन काही पाहू नये. अशा पद्धतीने हे आज खरं तर पहिल्यांदाच गणेशनाथाच्या या अभंगावरती बोलायची वेळ आली. आणि मोडकी की नीट कसं कसे झाले हे आम्हाला माहिती नाही, पण जे आहे ते एक दोन शब्द, मी एवढा पात्रतेचा नाही, परंतु जी काही सद्गुरूंची कृपा आणि त्या गुरु घराण्याची पूर्ण कृपा, पांडुरंगाची कृपा, ज्ञानोबा तुकोबारायाची, गणेशनाथाच्या कृपेने जे काही या ठिकाणी आपल्याला दोन शब्द सांगता आले त्यातलं जे योग्य आहे ते गणेशनाथांच्या कृपेचं आहे, जे अयोग्य आहे ते माझ्या दोषबुद्धीचं आहे असं समजावं. आणि या ठिकाणी मी या छोट्याशा या प्रवचनाला या ठिकाणी थांबतो आणि या ठिकाणी जाता जाता माऊलींचं पसायदान घेता येईल आणि पसायदान या ठिकाणी या आजच्या प्रवचनाची सांगता होईल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्ययज्ञे तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान जे खळांची व्यंकटी सानो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो नैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सुधर्म सूर्यकाओ, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणिदात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांचे मादियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो या चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंता मणीचे गाव, बोलत जे अर्णव पियोषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊने ते लोकी, भजी जो आदि पुरुखे अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषिये लोकिये, द्रष्टा द्रष्ट विजय हो एतमने श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाव. येणे वरी ज्ञान देव सुखिया. येणे वरी ज्ञान देव सुखिया. धन येणे वरी ज्ञान देव सुखिया. हरि ओम शांती शांती. पुंडलिका वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ गणेशनाथ भगवान की जय.